थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण जमा करणार आहोत, कारण हे सरकार शेतकऱ्याच्या
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. रोज बातम्या पाहण्याकरिता आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, हेक्टरी ऊस उत्पादकतेत राज्याची पिछेहाट. सध्या स्थितीला देशात आठवे स्थान. 40 वर्षामध्ये क्षेत्र वाढले पण उत्पादकता घटल्याचे चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये घट होत असल्याची माहिती. मोठी बातमी येत आहे, बोरवेलसाठी मिळवा 50,000 रुपयांचे अनुदान. होय शेतकरी मित्रांनो, आता बोरवेलसाठी तुम्हाला देखील 50,000 रुपयांचे अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात इथून पुढे जमा केले जाणार. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. पीक विम्याची भरपाई आता शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता व तसेच राज्याचे कृषी मंत्री यांनी मोठा निर्णय घेतलेला असून आता 2 ते 3 दिवसातच तुमच्या बँक खात्यात आता नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाऊ शकते. काहींना एकरी 9,000, काहींना एकरी 2,000 रुपये, तर काहींना हेक्टरी 13,000 रुपये अशी रक्कम देण्यात येणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. सोन्याच्या भावामध्ये रेकॉर्ड ब्रेक वाढ, चांदीचे दर 1 लाख रुपयांचा टप्पा ओलांडला. सध्या स्थितीला दरामध्ये चांगली वाढ होत चाललेली असून सोन्याच्या भावामध्ये रेकॉर्ड ब्रेक ही वाढ होत चाललेली आहे. तसेच चांदीच्या दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ सुरू असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, सतर्क रहा. कोकण, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. राज्यातील बऱ्याच भागात पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांनी कर्जमुक्ती लढ्यामध्ये सहभागी व्हावे. विनायकराव जाधव. कर्जाचा तगादा लावणाऱ्या बँका आता सर्वांना जे आहे ते आव्हान देऊ. यंदा हापूस 1800 रुपये प्रति डझन. सध्या स्थितीला दरात चांगली वाढ होण्याची शक्यता. हापूसला मिळतोय चांगला बाजारभाव. मोठी बातमी आहे, कर्जमाफीची शक्यता मावळली हा प्रश्न उपस्थित होत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. व्यवसायासाठी आता कर्ज हवं आहे तर 7 एप्रिलपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर 7 एप्रिलपर्यंत करा अर्ज, व्यवसायासाठी तुम्हाला कर्ज मिळेल. मोठी बातमी, विदर्भातील सिंचन प्रकल्पांना आता किती अनुशेष बाकी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. हेक्टरी ऊस उत्पादकतेमध्ये राज्याची पिछेहाट झाली, मात्र आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मालाला चांगला दर द्यावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून आहे. चांगला दर मिळण्याची माहिती. मोठी बातमी, हळद दरामध्ये किंचित सुधारणा, बाजारपेठेमध्ये चढ उतार. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारपेठेत उठाव देखील आलेला आहे. यंदा फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाहीये. हळदीच्या दराबाबत अपडेट.
शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पीक विमा पैसे सर्वात अगोदर येणार आहेत ते आता तुम्हाला जिल्ह्याची तालुक्याची नावे सांगणार आहे. इथून फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगू शकता. एकंदरीत जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून यामध्ये तालुक्याने यादी आलेली आहे. तर चिखली तालुक्यासाठी शेतकऱ्यांना जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात मदत मिळणार असून 3382 शेतकऱ्यांना 3,57,000 मिळणार आहेत. तर मोताळा या ठिकाणी 49 कोटी रुपये वाटप होणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, जर सोयाबीन या पिकामधून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी घेऊ शकता, कारण की हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न काढलेले आहे. तसेच जिल्हा वाशिम या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास आहे. चांगल्या प्रमाणे उत्पन्न तर निघते, कमी रोगराईला बळी पडणारी एकमेव व्हरायटी म्हणजे इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी आहे. नुकसान होऊन 6 महिने उलटले तरीही शेतकऱ्यांना भरपाई मिळेना. पारोळ्यातील शेतकऱ्यांची व्यथा, तहसीलदारांसह कृषी विभागाला निवेदन, कार्यवाहीची मागणी. एकंदरीत विचार केला तर नुकसान होऊनही 6 महिने उलटलेले आहेत तरी शेतकऱ्यांना भरपाई मिळत नसल्याचं चित्र हे आपल्याला दिसून येत आहे. मोठी बातमी समोर आलेली आहे हरभऱ्याच्या दराबाबत. हरभरा नोंदणीची हमी नाही, होतोय कमी दर. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर प्रति क्विंटल 300 ते 400 रुपयांनी कमी खरेदी पाहायला मिळत आहे. हरभरा नोंदणीची हमी नसल्याचे चित्र. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, थेट अनुदान बँक खात्यात जमा केले जाणार. होय, आता उत्पादक संघाकडून शासनाकडे पाठपुरावा झालेला असून 2 वर्षाच्या लढ्यानंतर बीज उत्पादकांना आता अनुदान देण्यात येणार आहे. बियाणे उत्पादक संघाकडून शासनाकडे पाठपुरावा पाहायला मिळत होता, रक्कम थेट होणार जमा. महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांच्या करिता, आता राज्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार आहे 10,000 नव्हे, 15,000 नव्हे तर थेट 20,000 रुपये. होय, एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा देण्याचा निर्णय राज्य सरकारमार्फत पाहायला मिळत असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी आता 20,000 रुपये मिळणार आहेत. यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतलेला असून इतर देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अजून पीक विमा मिळणाऱ्या, नुकसान भरपाई मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून हो किंवा नाही सांगा. तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची काय बातमी असेल तर कमेंटमध्ये द्या, आपण चॅनलवरती देऊ. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20,000 रुपये जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत चाललाय. उन्हाळा आला, पीक विम्याची किती दिवस पाहायची वाट, बऱ्याच शेतकऱ्यांची स्थिती. शेतकऱ्यांना पडला प्रश्न, वेळीच पैसे न मिळाल्याने अनेकांची अडचण पाहायला मिळत आहे. सत्ताधारी नेते झाले गप्प. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता उन्हाळा आलेला आहे, पीक विम्याची वाट तरी किती दिवस पाहावी असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. खानदेशातून आखातात केळी निर्यातीत वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज 14 ते 16 कंटेनर निर्यात. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी केळीच्या दरामध्ये वाढ होत चालली आहे.
मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, आता एक आंबा विकण्यासाठी शेतकऱ्यांना चांगला दिलासा. 10,000 रुपयांचा एक आंबा विकतोय नांदेडचा शेतकरी. UPSC करणारा तरुण चांगला मिळत आहे आता तरुणाला दिलासा. पुढच्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी आली, या तालुक्यात पैसे होणार थेट जमा. एकंदरीत पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचे वितरण होणार असून यामध्ये मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील पैसे येणार आहेत. या ठिकाणच्या 29,962 शेतकऱ्यांना 44 कोटी 41 लाख रुपयांचे वाटप केले जाणार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी संख्या देखील आहे. तसेच पुढचा चिखली तालुका आहे. सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर. 7.5 लाखांचे शैक्षणिक कर्ज वितरणात पाहायला मिळत आहेत. तसेच एकंदरीत जर विचार केला तर आता सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये असे देखील त्यांनी सांगितलं आहे. मात्र महत्त्वाचा निर्णय कर्जमाफी शेतकऱ्यांचा घ्यावा हा बातमी. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, थेट रक्कम देणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्र्यांनी दिली. हो, इकडे बघू शकता, आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. तसेच आता सौर कृषी पंपांसाठी 10 HP पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा झाली आहे. तसेच आता शेतकऱ्यांना जे आहे ते 15,000 रुपयांपेक्षा अधिकची मदत त्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे धानाला 20,000 रुपये अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार असल्याची माहिती मिळते. मोठी बातमी समोर येत आहे. पीक विमा मिळवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपोषण सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा, सरसकट मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्याची मागणी अशी पाहायला मिळत आहे. तसेच पीक विमा मिळवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हे उपोषण सुरू असल्याची देखील माहिती मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर बऱ्याच ठिकाणी अद्याप रक्कम जमा झालेली नाहीये, ती रक्कम देण्याची मागणी आता होत चालली आहे. मोठा निर्णय, कांदा लिलाव 5 दिवस बंद. होय, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता ही स्थिती पाहायला मिळणार आहे. तब्बल आता कांदा लिलाव हे 5 दिवस बंद राहणार आहेत, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे, जेणेकरून तुम्ही जरी बाजार समितीमध्ये गेला तर नुकसान होणार नाही. सध्या स्थितीला बंद राहणार आहेत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पुढील तालुक्यांची जिल्ह्यांची नावे आली, या जिल्ह्यात पैसे होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पुढील तालुका खामगाव असून या ठिकाणच्या 39,992 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता 46 कोटी 37 लाख रुपये वर्ग केले जाणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. तर पुढच्या क्रमांकाचा तालुका नांदुरा 42,181 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी 55 कोटी 68 लाख रुपये आता वर्ग केले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. तर जळगाव जामोद या ठिकाणी 27,899 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 41 कोटी रुपये वर्ग होणार.
मोठी बातमी आहे, eKYC न केल्याने 6,96,000 जणांचे धान्य आता थेट होणार आहे बंद. 31 मार्चपर्यंत मुदत, बंद केलेले धान्य दुसऱ्या पात्र लाभार्थ्यांना. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 7,667 लाभार्थ्यांना 51 कोटी अनुदान. होय, आता चांगली दिलासा देणारी बातमी म्हणजे आता कोल्हापूर जिल्ह्यातील 7,657 लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 51 कोटी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार ही प्रतीक्षा तुमच्या मनात आहे. मात्र आता सरकार निर्णय कधी घेणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. खूप दिवस झाले, मात्र अजून देखील नमो शेतकरी योजनेचे पैसे आले नाहीयेत. सध्या स्थितीला कर्जमाफी तर नाहीये, मात्र लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेची देखील रक्कम राज्यातील शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता खूप दिवसानंतर प्रतीक्षा. 2 लाख शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार. जिल्ह्यात ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र नोंदणीस प्रतिसाद. सध्या जर पाहायला गेलं तर आता 2 लाख शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार असून जिल्ह्यामध्ये ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र नोंदणीमध्ये प्रतिसाद पाहायला मिळत आहे अशी माहिती देखील मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे आपण सांगितलेली आहेत. अजून बऱ्याच काही जिल्ह्यांची, तालुक्यांची नावे देखील पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पुढील व्हिडिओ जर पाहायचा असेल तर त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करते त्यांना रोजची रोज ठळक बातम्या या ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनलवरती पाहायला मिळतील. तसेच इतर अपडेट्स पाहण्याकरिता आपल्या दुसऱ्या चॅनलला देखील नक्कीच भेट देऊ शकता. तर भेटूया शेतकरी मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.